हमारी मांगे पूरी करो वरना खुर्ची खाली करो.
खाली करो. हमारी मांगे
हमारी मांगे पूरी करो वरना खुर्ची खाली करो.
बनावट जात प्रमाणपत्र सादर करणाऱ्या विरोधात कारवाईचा निषेध असो, निषेध असो.
झालीच पाहिजे. बनावट जात वैधता प्रमाणपत्राचा अ, सादर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सादर करणाऱ्याच्या विरोधात कारवाई
हमारी मांगे पूरी करो वरना कुर्सी खाली करो.
खाली करो. पाच तीन दोन हजार चोवीस रोजी झालेल्या सरपंच पदाच्या अ, शिरसोली प्रभू सरपंच पदाचे इलेक्शन, त्याच्यामध्ये जे जात वैधता प्रमाणपत्र जे सरपंचांनी सरपंचांनी जोडलेलं आहे ब वैधता प्रमाणपत्र ते अ, समिती क्रमांक तेहतीस चोपन्न दिनांक दोन दोन तीन दोन हजार चोवीस व्ही सी नंबर वीस चोवीस डबल झिरो दहा एक्क्याऐंशी पाचशे साठ या व्ही सी नंबर आहे त्या प- प्रमाणपत्राचा ते सदरून अ, उषा अर्जुन पवार या नावाने सादर केलेला आहे. तर संबंधित आम्ही ऑनलाईनला चेक केलं असता ते र- राजू सुरेश जगताप या नावाने आढळून आलेले आहे. स स- जात होते तर समन समिती धुळं आणि जात पडताळणी ऑफिस जळगाव यांनी दोन्हीने आम्हाला लेखी दिलेले आहे की या उषा अर्जुन पवार या नावाची कोणतीही आम्ही काग सर्टिफिकेट निर्गमित केलेले नाही. सदरून हे डुप्लिकेट आहे आणि याच्यावर अ, लवकरात लवकर कारवाई झालेली पाहिजे. अ, आम्ही सदरून अर्ज जिल्हाधिकारी साहेब व उपजिल्हाधिकारी, बी डी ओ, तहसीलदार यांच्याकडे सर्वांकडे अर्ज केलेले आहेत. सदरून आतापर्यंत कोणीही अ, त्या- अ, कोणी ॲक्शन म्हणजे अ, कोणतीही कारवाई झालेली नाही.
अजून कोणती ॲक्शन घेतली, कारवाई केली?
त्याच्यामुळे उपोषण लावलेलं आहे. सदरून तात्काळ या व्यक्तीवरती कारवाई झालेली पाहिजे. त्या त्याच्यामुळे आम्ही आमरण उपोषण केलेलं आहे.
नाव काय दादा?
नितीन अर्जुन बुंदे, ग्रामपंचायत सदस्य, शिरसोली.